त्यांच्या हस्ते सामन्याची नाणेफेक केली जाणार आहे. आणि नाणेफेकीचा कौल, जाऊ नका कुठे, इकडे इकडे थांबायचंय. नाणेफेकीचा कौल जिंकला हर्डी संघासाठी. पहिल्या त्या हर्डी संघासाठी जोरदार टाळ्या होते. यश, आपण टॉस जिंकलाय, पण आज थोडीशी जिवारी लागणारी गोष्ट म्हणजे काल जो फॉर्मॅट होता तो अभिनंदन सातोटे आज मला वाटते मिस आहे. त्यासाठी वेगळा गेम प्लॅनिंग कोण आहे की काय संघामध्ये आपण बदल केलेला आहे?
आम्ही नक्कीच अ, अ, चेतन आणि सर्वेश्वर आहे अभिनंदनच्या बदली.
म्हणजे नक्कीच मुंबईमध्ये कामानिमित्त गेलेला सुमित मला वाटतं बोलवून घेतलाय आणि तो क्रिकेटसाठी थांबणारा माणूस नाहीये. त्याला रात्री कळलं, सकाळी आला असेल इकडे. म्हणजे अभिनंदनच्या बदली सुमितला या ठिकाणी बोलवलं गेलंय. आणि मला सांगा, आपण टॉस जिंकला, टॉस जिंकल्यानंतर प्रथम कुठला निर्णय घेतला जाणार?
फलंदाजी निर्णय घेतला आहे आणि तीसच्या आत- अ, तीसच्या तीस प्लस धावा करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तीस प्लस धावा करण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि आपण संघाची आपण गोवळ संघाची बॉलिंग लाईन पाहिली तर नऊटी चांगले गोलंदाज आहेत आणि आपण प्रथम टॉस जिंकल्यानंतर तीस धावा या करण्याचा तुमचा मानस आहे, कारण चांगली फलंदाजी आहे. आपण पाहिलं तर कुठल्या गोलंदाजावर चार्ज होणार आहे? त्यांची तुमची पहिली बॅटिंग आहे नाही? टॉस निर्णय नाही घेतला? नाही, नाही, माहिती नाही आहे.
नाही नाही.
पहिल्या दिवशी रात्री दीड वाजता गेले होते फायनल, त्यामुळे यांना माहिती नसेल. तुम्हाला शुभेच्छा खरोखर. आता आपण येणार आहोत गोवळकडे. गोवळ संघासाठी आधी जरा जोरदार टाळ्या होते, कारण दोन स्पर्धा झाल्या होत्या, एक हळदीमध्ये झाली होती आणि दुसरी पन्हाळ्यामध्ये झाली होती. ठराविक छोट्या छोट्या चुका झाल्या होत्या आणि चुकातून सुधारतो तो माणूस. चुका पुन्हा केल्या जातात तो माणूस त्याला म्हटलं जात नाही, कारण ज्या चुका सुधारल्या होतात, कारण तुम्ही पन्हाळ्यामध्ये, गोवळमध्ये, ह्याच्यामध्ये हळदीमध्ये एका धावेने पराभूत झाला होता, पन्हाळ्यामध्ये साध्या संघाबरोबर पराभूत झाला होता आणि इथे स्वतः आम्हालाच पराभूत केला होता. त्याबद्दल तुमचं कौतुक. एकंदरीत आपण टॉस हरलेला आहात. प्रथम आपल्याला गोलंदाजी करायची आहे. समोरच्या संघामध्ये चांगला फलंदाजीचा भरणा आहे. आज जरी अभिषेक नसला तरी प्रसाद जड्यार आहे, गौरव आहे, प्रसाद आहे, सुमित आहे आणि असे चांगल्या फलंदाजी लाईनअप आहे. तर आपण चेतन आहे, किती धावसंख्येपर्यंत त्यांना रोखण्याचा मानस असणार आहे?
जास्तीत जास्त वीस ते पंचवीस धावा पण रोखण्याचा प्रयत्न करू.
आणि वैभव, मी पाहतोय तुला बऱ्याच स्पर्धांमध्ये आपल्या खेळाडूंना घेऊन खेळतोय, ग्रामीण भागातील खेळाडू आहे. तू तुझ्या खेळाडूंना काय मेसेज देशील? कारण खरोखर तुमचं कौतुक आहे, सेमीफायनल मध्ये प्रवेश केला म्हणजे तुमच्यासाठी खरोखर मोठी गोष्ट आहे. काय सांगशील मेसेज मुलांना तुमच्या?
मुलांना सांगायचं एकच गोष्ट आहे की मुलांवर माझा पूर्ण विश्वास आहे. मला टीम चेंज करायची काही गरज वाटत नाही आहे.
नक्कीच तुमचं कौतुक आहे, कारण प्रेक्षक मंडळी वैतागलेली आहेत, कारण त्यांना माहिती आहे रमेश एकदा बोलायला लागला की ऐकत नाही, त्यामुळे मी थांबतोय आणि सामना चालू करतोय. दोन्ही गोलंदाज गोलंदाजी एंडवर सज्ज होतोय. यश छोटा पॅकेज बडा धमाका समोर असणार आहे. आपण पाहिलं गेलो तर प्रसाद सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण केलं. चेंडू तेवढं बेग बेग धावून इथे धावसंख्या एक नंबर पडतोय. तीन बाद एक असं एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळतं. यशचा विचार केला तर यश चांगला गोलंदाज आहे. समोर बडी मछली जाल में आणि बाबू मामा बाद झालेला आहे. भाचा आमचा निराश झालेला आहे. मामा का भाची मामा काय केलंस असू दे. आणि चेतन हा स्वस्तात माघारी परतलाय. मी काल म्हटलं होतं कारण अभिनंदनची आठवण नक्कीच येणार आहे. अजून चांगली फलंदाजी लाईन हळदीगावची. यशचा विचार केला तर छोटा पॅकेज बडा धमाका, उलट्या शैलीचा हा गोलंदाज. आपण मुंबईकर राजापूरकरांना जाताना देणगी देऊन गेले ते उलट्या शैलीचे गोलंदाज. आता मात्र यशला कुठेतरी नजर लागलेली दिसते. चेंडू वेगाने फेकण्याच्या नादामध्ये यश सोयर मारा करतोय. धावसंख्या दोन ने पडते. धावसंख्या पाहायला गेली तर तीन धावा, एक दोन तीन. पहिले षटक एक गडी बाद तीन असे एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज गोलंदाज सुंदर चेंडू होता. वैभवला चेंडू काही समजत नाही. अतिशय वेगवान चेंडू. या ठिकाणी आपण वेगवान गोलंदाजाबद्दल म्हटलं गेलं तर सिनान सलीम, बारक्या पार्थ, दादा, राजा महेश असे बरेच उलट्या शैली. धावसंख्या चार. सुंदर चेंडू, सुंदर फटका आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पंकज चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. संघासाठी धावा रोखून धरतोय. आज एक चूक महागात पडणार आहे. आणि मला वाटतं पंकजचे फॅन फॉलोइंग जास्त आहेत. संतोष चव्हाण मला वाटतं कोंडेतडवरून त्याचा सामना पाहण्यासाठी आलेले आहेत वेळ काढून. आणि आमच्या गावचे उपसरपंच जितेंद्रबाई शिरवडकर आणि त्यांच्या दोन कन्या या ठिकाणी आल्यात. मी त्यांना विनंती करतो की आपण ताई आणि दादा स्टेजवर यायचंय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, सुंदर चेंडू, सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या सांगते नंतर सहा धावा. स्कोरर आमचे कुठे गायब झाले? तुम्ही आज हलायचं नाहीये, तिथेच बसायचंय, कुठेही हलायचं नाहीये. पहिल्या षटकाच्या सांगतेनंतर आपल्या धावा पाहायला गेल्या तर सहा धावा ह्या एकंदरीत पाहायला मिळतात. गोलंदाज प्रेम प्रेम चेंडूवर करतोय का यष्ट्यांवर करतोय बघूया. प्रेम स्वतःच पहिलं डावातलं दुसरं षटक, सुंदर चेंडू आणि या ठिकाणी सोन्याचा गोळा जमिनीला दान दान आणि दाना दान होतंय का बघूया. या ठिकाणी यश चुकीला माफी नाही आहे, कारण महत्वाची विकेट होते आणि हा सोन्याचा गोळा जमिनीला यश दान केलाय. बघूया काय होतंय. काही चुका संघाला संकटात टाकतात आणि या चुकातून सुधारावं लागतं. प्रसाद, सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू आता सरळ सीमा रेखा पार, खणखणीत दणदणीत चौकार आणि चेंडू मात्र सीमा रेखाचा एक टप्पा खाली, दुसरा टप्पा चौकार. अकरा, एकावर एक, अकरा, गडी बाद एक, एक एक एक. उद्या एक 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 लक्षात ठेवायचं, मी बाकी काय बोलत नाही.
चालेल चालेल, एक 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 दे, एक एक दे, एक एक दे.
आणि या ठिकाणी अवांतर धावा, या ठिकाणी कुठेतरी ग्रहण लागलेलं दिसतंय. काही चुका या मागात पडत असणार आहेत. तेरा धावा, सात तेरा सात मेरा, धावा तेरा. ब्रह्मदेव क्रीडा मंडळ आयोजित भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आणि आजचा तिसरी रात्र. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण केला जातंय. विराज बाब्या चेंडू अडवतोय.
तो बारका पोरगा होता ना विकेट किपर, ती टीम आहे की गेली?
बाब्या ती जागा आहे ना ती घातक आहे, तिथे काय होतंय सांगता येत नाही.
पण भारी होता ना तो छोटा, एक बॉल नाही
आणलाय त्याला,
गोलंदाज गोलंदाजचे
हा
त्याला आणलाय, त्याचा सत्कार करायचा आहे.
मार्क सज्ज होतोय.
आणलाय त्याला, पण तो काही दिसत नाही तो.
सुंदर चेंडू, सुंदर फटका, सरळ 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 सीमा रेखा पार.
हा बाई, तो का बसलाय तो बघ.
हा बाबा, बाकी काय
अठरा धावा. आज मात्र मैदान पुन्हा चमकायला सुरू झालेलं आहे. पिंट्या नव्हे, प्रेम प्रेम चेंडूवर करतोय का यष्ट्यांवर करतोय? मला वाटतंय प्रेम मात्र ओ no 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 ओ जीवनदान, जीवनदान म्हणजे व्हेंटिलेटरवर असणारा आजारी व्यक्ती पुन्हा चांगली झालेली आहे.
वा ball
तसंच काहीतरी झालंय. प्रसाद षटकार मारून बाहेर गेला होता, तिकडे पंचाने आडवा हात केला आणि पुन्हा प्रसाद मैदानाच्या आतमध्ये आलेला.
रन भेटला, रन भेटतो.
धावसंख्या पाहायला गेली तर एकोणीस धावा हे आपल्या धावफलकावर पाहायला मिळतात. प्रेम गोलंदाजी एंडवर सज्ज होतोय, स्वतःच पहिलं डावातलं. आणि आता मात्र वल्लव रे नाकवा, वल्लव वल्लव, चेंडूचा आणि बॅटचा संपर्क येत नाहीये, बॅट फिरवली जाते, चेंडू काही बॅटला लागत नाही. धावसंख्या जायच्यात आहे एकोणीस धावा. दुसरं षटक प्रगती प्रगती पथावर आहे, पाण्यासारखी धावसंख्या वाहायला लागली आहे. आता मात्र take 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 take. बाई काय वाटते, आउट असणार आहे की not out?
Out आहे, क्लिअर.
आउट दिलेला आहे पंचानी आणि
हा सगळ्या
त्या ठिकाणी आपलं काम करून आलेला दिसतोय सर्वेश. तीन चार तरी पाहायला मिळतात. गोलंदाज नेम, गोलंदाज नेम असू देत. बुमरा, नाव मला कळलं नाही गोलंदाजाचं. प्रेम, गोलंदाज नेम काय आहे? दर्पेश. धावसंख्येत एक ने भर पडते. चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी धावसंख्या पाहायला गेली तर वीस धावा धावफलकावर मिळतात. दर्पेश स्वतःचं पहिलं डावातलं तिसरा निर्णायक षटक. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण केलं. याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं? आणि टांगा पलटी, घोडे फरार आणि दोघांच्या मधून चेंडू सीमा पार. या चेंडू मध्ये पाहायचं म्हटलं तर चहा पाण्याचा कार्यक्रम असतो माहितीये, आणि मुलगी चहा घेऊन येते आणि दोघे एकमेकाकडे पाहतात. तसंच काहीतरी झालं, एकमेकाकडे बघत बसले, प्रेम झालं आणि चेंडू मात्र सीमा पार. लग्न ठरलं, चेंडू सीमा पार. धावसंख्या चोवीस. ह्या चुका मागात पडणार आहेत, कारण तिकीट कुठलं आहे? तिकीट साधं नाही आहे, अंतिम सामन्याचं तिकीट. आणि अशा चुका या महागात पडणार आहेत, कारण एक चूक महागात पडते. इथे बऱ्याच चुका गोवळ संघाकडून पाहायला मिळत आहेत. आणि बाब्या मात्र आज चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. ज्याला घाबरलो होतो तो बाब्या चांगलं क्षेत्ररक्षण करतोय, ज्याच्यावर विश्वास होता तो मात्र गडबड करतोय. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका आणि बघूया पंच टिक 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 टिक, बघूया काय कोणता निर्णय देत आहे. आणि इकडे तिकडे पंच काहीतरी एक दोघांमध्ये शिजतोय, काहीतरी बातचीत होते. तिसऱ्या पंचांकडे विचार विनिमय केला जातोय. बघूया तिसरे पंच आमचे काय म्हणतायत. तिसऱ्या पंचाची भूमिका अतिशय महत्वाची असणार आहे. आणि not out, no doubt, not out. म्हणजे आता एक धाव पाहायला मिळतात. सर्वोच्च फटका मला कळला नव्हता, काय नक्की करत होता. सव्वीस, ट्वेंटी सिक्स, दोन गड्यांच्या मग सव्वीस, दोन सहा सव्वीस. तिसरं षटक प्रगती पथावर असताना दर्पेश गोलंदाजी एंडवर सज्ज होतोय. आणि हा सामन्याचा आनंद घेण्यासाठी महेश दादा चापडे या ठिकाणी मंडळाच्या वतीने आपलं स्वागत करतो. दादा या, धन्यवाद. आपला संघ अंतिम सामन्यामध्ये गेलेला आहे, पण अजून या सामन्याचा निकाल लागायचा. बघूया काय होतोय. एका चेंडूवर दोघे, दोघे दोन, एका चेंडूवर दोघे, एकावर दोघे, दोघावर तिसरा चेंडू मात्र अडवला जातोय. धावसंख्येत एक ने भर पडत आहे. धावसंख्या होते ती सत्तावीस धावा. तिसरं षटक प्रगती पथावर आहे. सत्तावीस धावा धावफलकावर पाहायला मिळतात. थोडस दर्पेशने धावसंख्येला लगाम लावलंय, कारण सुरुवातीला पाण्यासारखी वाहणारी धावसंख्या कुठेतरी बंधारा निर्माण केलेला दिसतोय. सुंदर चेंडू, चेंडूला ग्लान्स केलंय. चेंडू तर डिक्लेरेशन झोन मध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती अठ्ठावीस धावा. तीन षटकांच्या आणि टाइम.
कुठे आहे दीपक?
ग्रीन कापड आहे.
आणि प्रसाद काहीतरी मेसेज देऊन आलेला आहे, कारण इथे मोबाईलला नेटवर्क नाही आहे, आपण मेसेज टाकू शकत नाहीये, त्यामुळे हा मेसेज थेट पोहोचवावा लागतोय.
कोण दीपक?
ओ खणखणी दणदणीत चौकार. याला बद्दल म्हणायचं म्हणजे दोघांनी केला आणि शेती आणि दोघांनी केला आणि माती, तसंच काहीतरी चेंडू होतोय सीमारेखा पार चार धावांसाठी खणखणी दणदणीत चौकार. आणि मात्र या ठिकाणी या ठिकाणी चेंडू होतोय पंच अंगठा की बोट, अंगठा म्हणजे एका धावेसाठी. तेहतीस धावा, तीनावर तीन तेहतीस. आता मात्र स्लोवर चेंडू, चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये एका धावेसाठी धावसंख्या देखील बरोबर धावसंख्या होती चौतीस धावा या आपल्या धावफलकावर पाहायला मिळतात. काही चुका या गोवळ संघाला संकटात टाकताना दिसत आहेत. हर्डी संघ सन्मानजनक धावसंख्येकडे पाहायला मिळतोय. गोवळ संघाचा विचार केला तर आता मात्र या ठिकाणी अवांतरवर अवांतर अवांतर दोन धावा, धावसंख्येत दोन ने भर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर पस्तीस धावा, दोन छत्तीस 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 पस्तीस आणि एक छत्तीस, छत्तीस धावा या धावफलकी. आता सुंदर चेंडू, सुंदर धावा, धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते सदतीस धावा या धावफलकावर पाहायला मिळतात. आणि या दोन धावा आणि आता मात्र दोन धावसंख्येत दोन ने भर पडते. धावसंख्या होते ती अडतीस धावा या धावफलकावर पाहायला मिळते. वन प्लस वन म्हणजेच अडतीस धावा या एकंदरीत आपल्या धावफलकावर पाहायला मिळतात. दोनच सामने शिल्लक आहेत, पटकन टी शर्ट चढवा.
दोनच सामने बाकी. अरे लवकर संपला.
गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होतो वैभव. सुंदर चेंडू, सुंदर फटका. आता मात्र चेंडू निर्धाव जातोय. वैभव कमबॅक करतोय. चौकार नाहीतर सिंगल काहीतरी होणं गरजेचं आहे. आणि गोवळ संघाच्या दृष्टीने धावा थांबणं गरजेचं आहे, कुठेतरी लगाम लावणं गरजेचं आहे. सरळ सरळ चेंडू जातोय सीमा रेखा पार, खणखणी दणदणी चौकार. आणि चौकारांचा मला वाटतं या ठिकाणी भडीमार पाहायला मिळतोय. कुठेतरी लगाम लावणं गरजेचं आहे. चेंडू जातोय सरळ सीमा रेखा पार चार धावांसाठी खणखणी दणदणी चौकार. आणि धावसंख्या बेचाळीस, चारावर दोन बेचाळीस. या ठिकाणी चेंडू त्या ठिकाणी मध्ये एका धावेसाठी धावसंख्या एक नंबर पडते. धावसंख्या होते ती त्रेचाळीस आणि विजयासाठी चारावर चार चव्वेचाळीस. लक्षात ठेवा की ते असाच उभा राहील, पण आपण इकडे यायचंय. वळू या सामन्याकडे. स्कोरर सुद्धा उभे राहतील. अच्छा, तुम्ही चालू करा, हे आमची बडबड चालू राहणार आहे. जरा जरा इकडे इकडे इकडची जरा खाली बसा, इकडची जरा इकडे घ्या, स्कोररला दिसू देत, पंच दिसू देत बस.
म्हणजे परत त्याच्यावर म्हणायचा.
अतिशय मला वाटतं आक्रमक फलंदाजी करावी लागणार आहे. वैभव हे करून चालणार नाही आहे. चोवीस चेंडू चव्वेचाळीस धावा, आतषबाजी चौकार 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 मारावी लागणार. कोणाला तरी बाहुबली व्हावं लागणार आहे. मारला मारला फटका.
बघूया पंचांकडे अपील केले तर पंच या ठिकाणी मला वाटतंय फलंदाज सुरक्षित आहेत. पंच अपील फेटाळून लावतात. धावसंख्या एक दोन चेंडूच्या बॉलर यश यश गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. स्वतःच पहिलं डावातलं या ठिकाणी दुसऱ्या इनिंग मधलं पहिलं षटक टाकणारे सज्ज होतोय. डाव्या हाताचा पंकज बघूया काय करतोय. पंक्या पंक्यासारखी बॅट फिरवतोय का? आणि चेतन चेंडू सोडतोय. चेंडू त्या ठिकाणी बॉक्समध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक ने भर पडतोय. वैभव मला वाटते काहीतरी पंकजच्या कानामध्ये काहीतरी सांगताना दिसतोय, पण वैभव पंकजला पंक्यासारखी बॅट फिरवावी लागणार आहे, कारण धावांचा डोंगर आहे आणि तो डोंगर पोखरायचा असेल तर कोणाला तरी मशीन चालवावीच लागणार आहे. बघूया कोण काय करतोय. पंकज पुढे सरसावण्याचा प्रयत्न, डाव्या हाताचा समोर असणारा यश वेगवान गोलंदाज. स्वतःचं पहिलं डावातलं पहिलं चेंडू, सुंदर चेंडू, सुंदर फटका, सुंदर, आणि या ठिकाणी चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत तिथे काय झालंय आणि मंडळाचे कार्यकर्ते बाउंड्री लाईनवर लक्ष ठेवायचंय. जो चुना किंवा पांढरा रंग आहे तो कोण क्रॉस होतोय काय बघायचंय. सुंदर चेंडू पंच नो घोषित करतात. या ठिकाणी धावसंख्येत दोन ने भर पडताय, दंडित घोषित करतात. मला वाटतं पायचीत पकडतात. धावसंख्येत दोन ने भर पडताय. धावसंख्या होते ती पाच धावा. धावसंख्या आपण सरासरी कितीची गरज आहे? अकरा चौक चव्वेचाळीस. पाडेपाठ करावे लागणार आहेत बऱ्याच जणांना. आणि सुंदर चेंडू, सुंदर फटका. वैभव असा नाही, अं, बंदुकीतून सुटणाऱ्या गोळीसारखे फटके मारावे लागणार आहेत, तरच तरच आणि तरच काहीतरी होऊ शकतं. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. यश समोर असणारे पंकज पंकज कदम. सुंदर चेंडू, सुंदर फटका. तेवढ्या वेळी करत धावसंख्येत एक ने भर पडते. एका एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते ती सात. पहिल्या षटकाच्या सांगतेनंतर धावा झाल्या त्या सात धावा. आणि त्याला बघूया काय करतोय. त्याला तो चंदन तस्करी करतो, याला फक्त धावांची तस्करी करायची आहे. आणि मला वाटतं धावसंख्येत दोन ने भर पडते आणि पंकज करू शकतो. पंकजच्याकडे पोटेन्शियल आहे. धावसंख्येत दोन ने भर पडते. आर्यन आर्यन बद्दल बोलायचं म्हटलं तर हल्दी गावची बुलेट ट्रेन आहे ती, ती सुद्धा धावली तर वेगात, नाहीतर पटरीच्या बाजूला. आणि दोन्ही दोघंही तसेच आहेत, एका बाजूला पंकज, दुसऱ्या बाजूला आर्यन. बघूया कोणाची बुलेट ट्रेन धावताय जोरात. धक धक धका हा ओ. आणि आर्यन सुसाट सुसाट सरळ यष्ट्यामध्ये दांडी दांडी गुल होते आणि फलंदाज बाद.
आणि आर्यनची बुलेट ट्रेन वेगाने वाहताना दिस धावताना दिसते. या ठिकाणी सरळ सरळ यष्ट्यांचा वेध घेणारा चेंडू आर्यन बाद होतोय. आपण पाहिलं गेलं तर या ठिकाणी मनीष धावसंख्येचा डोंगर ज्यावेळी उभा झाला ना तेव्हाच थोडस चित्र वेगळं पाहायला मिळालं होतं. या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर चुकतो तो माणूस नव्हे, त्याला पेनल्टी, शिक्षा. फलंदाज नेम नाही, आर्यन गोलंदाज आहे, विसरलास. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढा चांगला चेंडू पडवतोय. गौरवच्या हाताला चेंडू लागतोय आणि गौरवला मला वाटतं फेविकॉलचा डबा घेऊन यावा लागणार आहे, कारण त्याच्या हाताला चेंडू हातामध्ये राहत नाहीये त्याच्या. गौरव हातात चेंडू ठेवायचा आहे. पिवळ्या रंगाचा जो चेंडू आहे ना तो हातात ठेवणं गरजेचं आहे, कारण तुझी चूक संघाला संकटात टाकणारी आहे.
रुपेश हे एक तर टीव्ही तुझा दिसता पूर्ण सगळं.
धावसंख्येमध्ये थेंबे थेंबे तळे साचे, धावसंख्येमध्ये एक ने भर पडते, धावसंख्या होते ती दहा.
पण अंडे तर लगेच आला पॅन
आता मात्र वैभवला आक्रमक व्हावं लागणार, वैभवला चार्ज व्हावं लागणार आहे. सुंदर चेंडू पंच दंडित घोषित करतात. इकडे आर्यन काहीतरी गोंधळ करताना दिसतोय. धावसंख्येत दोन ने भर पडते, धावसंख्या होते ती बारा धावा. धावसंख्या बारा धावा या धावपलीकडे आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. आर्यन उलट्या शैलीचा उलटा गोलंदाज. हा चेंडू मला वाटतंय या ठिकाणी पंचांकडे अपील आणि या ठिकाणी चेतनचे काही अपील असतात ना, ते फसवे अपील असतात, चेंडू वाचवण्यासाठी केल्या जातात. आणि भाची बघते मामा कसा फसवतोय, चिडणं हा शब्द वापरणार नाही, फसवतोय. काही शब्द वेगवेगळे वापरावे लागतात. सुंदर चेंडू आणि आता मात्र चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत धाव काही निघत नाही धावसंख्येत. आता मात्र हर्डे संघ हा पा सुसाट दिसतोय, पण सुसाट जाणाऱ्या या वेगाने धावणाऱ्या घोड्याला जर थांबवायचं असेल तर गोवळ संघाला चार्ज व्हावं लागणार आहे.
चालू आहे.
सिंगल डबलचा खेळ चालू आहे. <coughs> धावसंख्येत एक नंबर पडते आहे. या सामन्यामध्ये विजय होणाऱ्या संघाला थेट तिकीट मिळणार आहे अंतिम सामन्यामध्ये. म्हणजे प्रथम क्रमांक बारा हजार, द्वितीय क्रमांक दहा हजार. हरला तर मोठा झिरो. तर एवढ्या जवळ आलात आणि इथून जर हरून माघारी गेलात ना, पंचदंडित घोषित करत धावसंख्येत दोन नंबर पडतात, मोठा झिरो घेऊन माघारी जावं लागणार आहे. आणि या ठिकाणी आर्यन एकच रन आहे, धावसंख्येत एक नंबर पडते चौदा. आर्यन थोडासा भरकटलेला दिसतोय, षटक लांबलेलं षटक आहे, संपणार कधी? भरकटलेलं लांबलेलं षटक थोडस संकटात टाकणारं षटक. वैभव समोर आहे.
ओ हो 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 हो, पहिल्या प्रयत्नामध्ये चुकला होता. चांगला क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावसंख्येत एक ने भरपूर धावसंख्या होते ती पंधरा धावा. स्कोरर आपण आता येणार आहोत तुमच्याकडे. बारा चेंडू आणि किती धावा? बारा चेंडू आणि भरपूर धावा म्हणून चालणार नाही आज. आज मला तर सांगायचे एक दोन तीन तिघे बसवलेत, ते कशासाठी? किती हवेत? एकोणतीस. बाजूला बसले ते कॅल्क्युलेटर घेऊन बसावं लागणार आहे. बारा चेंडू एकोणतीस धावा. खुर्च्या गरम करण्यासाठी नाही बसायचंय मला. प्रत्येक मी प्रश्न विचारणार त्याचं उत्तर मला लागणार आहे. आज मी तुम्हाला काही सोडत नाहीये. आणि
आई जवळ माझ्यावरच आहे ना त्या.
प्रवीण पवार यांचे आज सामन्याचे रेकॉर्ड होत आहेत ना, ते यांच्या युट्यूब चॅनलला दिसणार. दादा लिंक आम्हाला नंतर पाठवायचे,
नंतर सबस्क्राईब वाढवत दिलं.
म्हणजेच आमचा आवाज आम्हाला नंतर ऐकायला मिळेल, कारण सामना चालू असताना ऐकायला मिळत नाही. वळूया सामन्याकडे. आणि वैभव हे करून चालणार नाही आहे, कारण बारा चेंडू आणि एकोणतीस धावांची गरज होती.
आता तिकडे पण नाही, तिकडे पण नाही, इकडे पण नुसतं फिरतच असतो तिकडे
अकरा चेंडू अठ्ठावीस धावा.
तिकडनं मला चारी
घंटा.
वैभवला आक्रमक व्हावं लागणार आहे, पण वैभव आक्रमक कधी होणार?
पूर्णपणे चारीवर लक्ष द्यावं लागतो. नाही कोण
वेळ निघून गेल्यानंतर काहीच करून चालत नाही, वेळेलाच खेळ करावा लागतो.
चारी बाजून फिरायला लागतं मला.
आणि बघूया काय केलं जातंय. पुढे सरसावधानाचा प्रयत्न, सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढा चांगला क्षेत्ररक्षण केला, चेंडू अडवला, तेवढा हो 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 हो. अतिघाई आणि संकटात नाही, अतिघाई तंबूत नाही, अतिघाई खुर्चीत नेऊन बसवे आणि अतिघाई सामना बघत बसवे. आणि वैभव गडबड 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 करण्याच्या नादामध्ये वैभवला माहिती आहे काय झालंय, सामना आपल्यापासून दूर गेलाय.
दूर गेला तर मारा पटापट.
शुभमचा विचार केला तर शुभम एक गोवळ संघानं काही चुका केल्या, त्या थोड्याशा मागात पडल्या होत्या सुरुवातीला. मार्को सज्ज होतोय. हो, अंडरआर्म क्रिकेटमध्ये षटकाराला मान नाही आहे, निर्धाव जातोय आणि प्रेक्षकांना गोलंदाजी मार्को सज्ज होतोय.
हो संध्या आम्ही
आणि मला वाटते हा चेंडू अवांतर, धावसंख्येत एकने भर पडते आहे. एका धावेवर समाधान माना. धावसंख्या होते ते अठरा धावा.
ते चिंचेवर चिंचेवर.
धावसंख्येचा डोंगर झालाय आणि तो डोंगर बघूया कोण पार करतोय. प्रेम, मी म्हटलं होतं चेंडू टन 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 करत सरळ सीमा रेखा पार. गौरवचा टांगापट्टी सज्ज आणि घोडेपारा चेंडू जातोय सरळ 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 ब्रह्मदेव दोनिवडेचा सीमा पार. धावसंख्या बावीस, दोनावर दोन बावीस. आज काही कळत नाही, मगाशी एकावर एक अकरा, चारावर चार, दोनावर दोन, बावीस धावा. गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. हो, आता मात्र गौरव अति चूक करत नाहीये. गौरव म्हणतो ढोपराची सालं गेली तरी चालतील, कारण हे तिकीट आहे अंतिम सामन्याचं.
चांगला क्षेत्ररक्षक कसा ओळखायचा? ज्याचे कपडे मळले तो सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक. या ठिकाणी आपण जर हर्डीचा षटक संपतोय, तिन्ही षटकांच्या सांगतेनंतर धावा झाल्यात त्या चोवीस धावा. या सामन्याचा सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक सहा चेंडू वीस धावा. सुमित पहिल्या दिवशी टाइम आउट, टाइम आउट. गोलंदाज गोलंदाज चेंडू सज्ज होतोय. मॅच अजून ऑन आहे. क्रिकेटमध्ये कधीही काही होऊ शकतं, त्यामुळे कोणी कुठेही जाऊ नका, इथेच राहा. सहा चेंडू वीस धावा. सुमित स्वतःच पहिलं डावातलं. हो, इथे ट्विस्ट आहे, इथे काहीतरी झालंय, इथे काहीतरी गोंधळ. सहा चेंडू अठरा धावा. कुठेही जाऊ नका, इथेच राहा. आता मात्र हडबड झालेली आहे. वैभव काहीतरी आत घेऊन गेलेला दिसतोय मेसेज. अर्जुन दादा कुठेही जाऊ नका, इथे जवळ या, कारण गरज आहे. हो हो हो, खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण. आणि जर इथे अनेक ट्रॉफी असती ना तर ती गौरवला द्यावी लागली असती, कारण गौरव अतिशय महत्वाचा चेंडू गौरवने अडवलेला आहे. सत्तावीस धावा या आपल्या धावफलकावर पाहायला मिळते. गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय आणि आता मात्र आता मात्र ट्विस्ट आलेला आहे. या ठिकाणी चेंडू होतो सरळ सीमारेखा. चार चेंडू तेरा धावा, चार चेंडू तेरा धावा. कुठेही जाऊ नका, इथेच राहा. याला म्हटलं तर क्रिकेट. चार चेंडू तेरा धावा. कोण कोणावर भारी पडतोय सांगता येत नाही. मंडळाचे कार्यकर्ते लक्ष ठेवायचंय. चार चेंडू आणि तेरा धावा. इथे अतिशय महत्वाची लढत आहे. कोण कोणावर कधी भारी पडेल आणि काय होईल हे क्रिकेटमध्ये सांगता येत नाही. ओ चेंडू अडवला जातो, अडवून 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 फेकेपर्यंत. तीन चेंडू आणि बारा धावा. तीन चौकार मॅच ऑन, तीन चौकार मॅच ऑन.
बरोबर चांगला खेळ होता. फटका पण मस्त मारला होता, तो हायच पडला ना
या फलंदाजाला आधी पाठवायला हवं होतं.
जम्बो आहे.
बाहुबली कधी येऊन मॅच जो हार्दिक पांड्या आहे, काल हीच भूमिका रुपेश गुरव यांनी पार पाडली होती. आणि त्या तू आपण नंतर अजून फायनलला आपण जाऊया तुझ्याकडे. हो हो हो. आणि जरा टाळ्या होते. दोन चेंडू आठ धावा. रुपेश पवार इकडे यायचं आहे. मॅच ऑन आहे. दोन चेंडू आठ धावा. या ठिकाणी काय होईल क्रिकेटमध्ये सांगता येत नाहीये.
आणि जरा जरा बाउंड्री लाईनवर लक्ष ठेवा सगळे मंडळाचे कार्यकर्ते. दोन चेंडू आणि आठ धावा. मी सुद्धा पुढे येतो. दोन चेंडू आठ धावा. अतिशय महत्वाची लढत असणार आहे. या ठिकाणी पाहिलं गेलं तर दोन चेंडू आणि आठ धावा. कोण कोणावर यालाच म्हटलं तर अंडरआर्म क्रिकेटचा थरार. दोन कोपऱ्यावरचे कोपरे, मुकेश तिकडे लक्ष ठेवायचंय. त्या कोपऱ्यावर बसलाय ते मोबाईल घेऊन बसायचं नाहीये, खुर्ची गरम करायची नाहीये. दोन चेंडू आणि आठ धावा असं एकंदरीत समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. ही लढत अतिशय महत्वाची असणार आहे. दोन चेंडू आठ धावा. एक दोन तीन चार, दोन चेंडू आठ धावा. अरे बापरे, चूक चूक आणि अवांतर. चांदा तू बांधा हा चेंडूला म्हटला तर तो चेंडू अवांतर. दोन चेंडू आणि सात धावा. दोन चेंडू सात धावा. कोणाचा विजय होणार सांगता येत नाहीये. अतिशय महत्वाची लढत. सुमित प्रेशर मध्ये, फलंदाज प्रेशर मध्ये. एक दोन तीन चार. आणि आता मला वाटतंय मला माघारी यावं लागणार आहे. आणि अजूनही मॅच ऑन आहे, काही होऊ शकतं. एखादा चेंडू अवांतर, एखादा चेंडू काही होऊ शकतं. आता किती चेंडू? एक चेंडू आणि सात धावा. सात हवेत, एक चूक नाही चालणार. इथे आपल्याला चावायला सुद्धा येतील एक चूक केली तर. हो हो. आणि गोवळ खरोखर आपलं अभिनंदन वैभव. थोड्याशा काही.